नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मुगाची भजी. ती सुद्धा इनो सोडा काही न वापरता सुद्धा अगदी आतमधून लुसलुशीत नरम आणि वरून क्रिस्पी बनणार आहे. आणि त्याबरोबर एक छानसा मसालाही त्यात घालायचा, म्हणजे त्याच्याने आणखीन त्याची चव अप्रतिम बनते. तर चला या वेळ न घालवता रेसिपीला सुरू करायचे. तर सगळ्यात अगोदर इथे मी घेतले एक वाटी घेतले मुगाची डाळ. मुगाची डाळ आपण चांगली अगोदर निवडून घ्यायची आणि नंतर त्याला चांगलं अगदी हाताने चोळून घ्यायचं. पाणी घालून दोन तीन पाण्याने चांगलं चोळून अगदी त्याला कधी पावडर असतो, जेव्हा विकायला आपण दुकानात जातो आपण घेऊन येतो तेव्हा त्याच्यामध्ये पावडर लागलेला असतो, म्हणून चांगलं चोळून चोळून त्याला धुवायचं. दोन तीन पाण्याने धुवायचे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी त्याला चांगलं बुडेपर्यंत त्या वरपर घातलं तरी हरकत नाही. आणि आता दोन तासासाठी त्याला ठेवून द्यायचे. जर तुम्हाला लवकर करायचं असेल तर थोडंसं कोमट पाणी घाला, ते एका तासातच भिजली जाईल. आणि आता ही आपली डाळ चांगली भिजली की नाही तशा एखादी डाळ उचलायची आणि त्याला त्या बोटाने दाबायचं, ते अगदी दोन तुकडे होतात, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित भिजली गेली. आता या डाळीला आपण चाळणीमध्ये असं पाणी काढून घ्यायचं, त्याच्यामुळे जास्त अगदी पातळ होत नाही. आणि नंतर आपण पटकन त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे. आता इथे तुम्हाला पाणी घालण्याची काही गरज लागणार नाही. वाटलं की तुम्हाला थोडंसं जाडसर वाटतंय तर मात्र तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं, एकाच चमचा. मी इथे एकदाच माझी चांगली व्यवस्थित डाळ वाटली गेली. तुमची जर जास्त असेल तर कमी अर्ध अर्ध करून तुम्ही त्याला वाटून घ्यायचे. सगळी डाळ अगोदर काढून ठेवायची आणि ह्याला आपण बाजूला ठेवायचे. आता ही डाळ बाजूला ठेवून याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की आपण एक छानसा मसाला बनवणार आहे की त्याच्यामुळे त्या मुगाच्या डाळीला अगदी चव येते. तर तो म्हणजे काय आहे तोही दाखवते. धणे, जिरं, बडीशेप आणि काळी मिरी. आता हे सगळं ना या जे मसाले आहेत ना अगदी मस्त लागतात. त्याला थोडंसं ना तव्यावरती भाजून घ्या. मी या थोड्या छोट्याशा फ्राईंग पॅनमध्ये भाजलं आणि नंतर मिक्सरमध्ये थंड करायचं आणि वाटून घ्यायचं. गरम गरम वाटायचं नाही. आणि बघा वाटून झालं, याला बाजूला काढून ठेवले. आता ही डाळ व्यवस्थित या विस्करने किंवा हाताने जे तुम्हाला सोपं वाटतं, योग्य वाटतं ते करा. व्यवस्थित अगदी छान असे त्याला अगदी फेटून घ्या. जितकं होईल ना तितकं फेटून घ्या. हात काही दुखत नाही, कारण एवढं व जडही होत नसतात, ते अगदी हलकी डाळ असल्यामुळे अगदी व्यवस्थित आपली फेटली जाते. डाळ छान असे फेटली गेले तर आता आपण काय घालायचं, त्यात बाकीचे सगळे जिन्नस घालायचे. इथे मी एक कांदा बारीक चिरून घातलाय, त्याचबरोबर त्याचा क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचं पीठ घातलंय दोन मोठे चमचे. हिरवी मिरची घालायचे, इथे तुम्हाला हवं असेल हिरवी मिरची आलं तुम्ही ठेचून घातलं किंवा वाटून घातलं तरी चालेल. हिंग घालायचं थोडासा अर्धा चमचा असं. त्याचबरोबर इथे मी घातलंय थोडासा चाट मसाला घातलाय, त्याच्याने आणखी थोडीशी चव छान येते. आणि त्याचबरोबर घालायचे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स नसेल तरी चालेल आणि नसेल ना तुमच्याकडे मिरच्या थोड्याशा वाटल्या ना तुम्ही सुक्या तेही घातलं तरी चालतं. आणि हा जो मसाला आपण जो वाटून घेतला होता मिक्सरमध्ये तो सुद्धा घालायचा आहे. आणि नंतर चवीपुरतं मीठ घालायचे आणि कोथिंबीर अगदी तुम्हाला जेवढी आवडते तेवढी.
सगळं काही आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि आता आपण त्याला व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. इथे अगोदर आपल्याला आता फेटायची काहीच गरज नाही, आपण डाळ अगोदर छान अगदी फेटून घेतलेली आहे. ते सगळं अगदी आपण त्याच्यामध्ये अगोदर मिक्स, त्याच्यामध्ये सगळं अगदी जिन्नस आपण मिक्स करून घ्यायची आहे. ती सगळं अगदी मिक्स झालं आहे तर आपण काय करायचं, त्याला बाजूला ठेवूया. आता त्यानंतर आपण काय करणार आहोत, इथे चटणी बनवूया. भजी म्हटली की चटणी तर हवीच. तर या ठिकाणी बघा आता चटणीची आपण तयारी करणार आहोत. त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, जिरं घेतले. मला ही चटणी भरपूर आवडते म्हणून बऱ्याच वेळा मी बनवते. आल्याचा तुकडा घातलाय, त्याचबरोबर आणि पुदिनाचा मी पावडर घातलाय. तर तुमच्याकडे फ्रेश पुदिना असेल तर तो घालू शकता. मी कधी ना कधी कधी फ्रेश पुदिना मिळत नसतो म्हणून मी पावडर करून ठेवते. कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर इथे चण्याची भाजलेली चण्याची डाळ, बरेच जण याला डाळवं म्हणतात, तेच घातलंय. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचे, तसंच घालायचं आपण ह्याच्यामध्ये जरासं चव येण्यासाठी जराशी साखर, अर्धा चमचा अशी साखर घालायची. त्याचबरोबर इथे आपण आता घालणार आहोत दही. दह्याने या चटणीला आणखीन चव छान येते, नसेल तरी सुद्धा चालेल, पण ह्याच्याने एकदा करून बघा. आणि चटणीला जर तुम्ही बर्फाचा तुकडा घातला किंवा थंड अगदी पाणी घालायचं तर त्याच्याने रंग छान राहतो आणि त्याचबरोबर लिंबाचा रस. आणि आता आपण चटणी वाटून घेणार आहोत. बघा आपला रंग चटणीचा किती मस्त राहिलाय, कारण का आपलं मिक्सरचं भांडं गरम होत नाही. आता हे जे मिश्रण आहे त्याला आता पुन्हा एकदा थोडंसं आपण जरासं मिक्स केलंय. आणि आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये ना मी हळद घातली नव्हती, पण मला थोडासा रंग तो असा हळद घातल्यामुळे थोडासा रंग छान दिसतो म्हणून म्हटलं की थोडंसं हळद घालावी म्हणून थोडीशी हळद घातली. आता ही हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा त्याला फेटून घ्यायचे. अशा प्रकारे फेटल्यानंतर आपण काय करणार आहोत, कढई मी गरम करायला तेल त्याच्यामध्ये ठेवलंच आहे, कढईमध्ये तेल गरम करायला, आणि पटकन आपण आता भजी करायला सुरुवात करायची. तेल आपलं छान गरम झालं की नाही आपण जरासं असं एखादं मिश्रण घालायचं, बघा वरती आलं म्हणजे आपलं छान झालं. आणि कधी मुगाच्या भजीना अगदी छोटी छोटीशी घाला, त्याच्यामुळे काय होतं, आणि गॅस मात्र फास्ट ठेवायची. आणि नंतर आपण जेव्हा ते सगळे घातले आपण मिश-, म्हणजे भजी घातली गेली की मग लो टू मीडियम करायची, म्हणजे मीडियमवरती करायचं. आणि नंतर अगदी अगदी त्याचा रंग अगदी सोनेरीसारखा म्हणजे सोनेरीसारखा आला पाहिजे आणि व्यवस्थित त्याला छान अशी आपण तळून घ्यायची. बघा किती मस्त अशी वाटते, रंगही छान सुरेख आलेला आहे. आणि अशा प्रकारे बा-, भाजल्यामुळे काय होतं की आपली भजी अगदी आतमधून नरमही राहतात आणि वरून अगदी मस्त अशी क्रिस्पी होतात. आता एक बॅच मी ह्या मुगाच्या डाळीची केली तर पुन्हा आणखीन एकदा जी बाकीची ती सुद्धा करूया, ती सुद्धा याच्यामध्ये घालायची. तुम्ही मात्र भाजी अशाच प्रकारची छोटी छोटी बघा, कधी मिरची, तुम्हाला हेही सांगते, तेलामध्ये जेव्हा आपण भजी सोडतो तेव्हा काय करायचं, पटकन त्याला झारा लावायचं नाही, दोन तीन सेकंद थांबायची आणि नंतर झारा लावून व्यवस्थित त्याला अगदी एक अलटून पलटून करायचं. आणि अशा प्रकारे भजी आपली मस्त अशी रेडी होतात. आता ही सगळी भजी माझी रेडी झालेली आहेत, तर तिला आपण आता काढून घ्यायचंय.
आता भजी म्हटली की मिरची तर हवीच, तर या ठिकाणी मी तिखटशा मिरच्या घेतल्या, त्याला मधून अगदी चिरा पाडले, नाहीतर आपला का लगेच उडेल आपल्यावरती. आणि असं केल्यानंतर सुद्धा अगदी काळजीपूर्वक मिरच्या तळून घ्यायच्या. अशा प्रकारची जी चाळण किंवा झा-, झारा जो असतो त्याच्यामध्येच घालून तेलामध्ये सोडायचं, म्हणजे आपल्या मिरच्या छान असं आपल्या तळल्या तळून निघतात. आता बघितलं आपल्या तयार तळून घेतलं आणि तुम्हाला भजीचा आवाजही येत असेल किती मस्त वाटतंय, कुरकुरीत अशी झाली आहे. आणि त्याच्यावर ठेवायची मिरची आणि आपली चटणीसुद्धा रेडी आहे. सगळं काही अगदी मस्त. संध्याकाळच्या वेळी बसायचं, चहाचा एखादा चहा बनवायची आणि अशा प्रकारे काय भजी बनवायची. तुम्हाला भजी मी तोडून सुद्धा दाखवते की कशी झाली. आतमधून अगदी सॉफ्ट, नरम, अगदी लुसलुशीत, वरून अगदी क्रिस्पी. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.